नमस्कार शेतकरी बंधूंनो, परत एकदा तुमचा मी स्वराज्य फार्म्स या इंस्टाग्राम पेजवरती आणि यूट्यूब चॅनलवरती आपला सहर्ष स्वागत करत आहे. मी तुम्हाला नेहमी सांगत असते ना की आपल्या जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी जमीन आपल्या पीक आपल्या शेतावरती जे पीक आहे त्यांना आपल्या शेतामध्येच रोटावेटरच्या सहाय्याने गाळून टाका, म्हणजेच त्यांना बारीक करा आणि त्यांना तिथे कुजवून घ्या. तर मी फक्त तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत नाही, तर ते माझ्या स्वतःच्या शेतावरती इम्प्लिमेंटसुद्धा करते. आता ते इम्प्लिमेंटेशन बघा, आम्ही आमच्या शेतावरती मिरची पीक आहे, हे बघा, हे आमचे इथे मिरची पीक होते, आमचे पूर्ण मिरची पीक जे आहे पूर्ण काढून झालेले आहे. आता इथे आम्ही आमच्या शेतावरती रोटावेटरच्या सहाय्याने हे बघा पिकाला पूर्णपणे कुजवून राहिलो, म्हणजे बारीक करून राहिलो. हा आमचा जो मिरचीचा पीक आहे हा आम्ही रोटावेटरच्या सहाय्याने बारीक तर केला आहे, आता याला कुजवायचा आहे आम्हाला. तर कुजवण्यासाठी आम्ही काय करणार, आम्हाला आपल्या मार्केट्समध्ये कृषी केंद्रांमध्ये आरामा आरामात नाही का आपल्याला खूप सारे decomposer भेटून जाणार. तर आम्ही मागच्या वर्षी बूस्टर कंपनीचा boost decomposer हा यूज केला होता, तर तो आम्हाला खूप चांगला वाटला, त्याचा रिझल्ट पण खूप बेस्ट आहे. आणि decomposer कुठला पण वापरा तुम्ही, पण वापरण्याचा योग्य वेळ जो आहे ना, आपला जेव्हा पाऊस पहिला पाऊस पडतो, पहिला पाऊस पडल्यानंतर आपल्या जमिनीमध्ये ओलावा असतो आणि जमिनीमध्ये जेव्हा ओलावा असतो तेव्हा आपल्याला decomposer आपण एकतर फवारून द्यायचा, नाहीतर मग खतामध्ये मिक्स करून टाकून द्यायचा. दोन पद्धती आहेत. तुम्ही कशाही पद्धतीने आपल्या पिकामध्ये decomposer टाकला तर तो decomposer जवळजवळ पन्नास दिवसामध्ये त्याचा कार्य पूर्ण करतो आणि तुम त्याचा खतामध्ये रूपांतर करतो आणि त्याचा तुमच्या नवीन जो पीक तुम्ही घेणार त्याच्यामध्ये त्याचा चांगला फायदा भेटेल तुम्हाला. आणि असे तुम्ही दोन तीन वर्ष करून बघा, तुमच्या खतांच्या प्रमाणामध्ये अगदी कमीपणा येतो, कारण जमिनीमध्ये सुपीकता तयार होतो, जीवाणू तयार होतात, जमिनीचा अन्न जमिनीला मिळतो. कारण जमिनीमध्ये जो अन्न असतो तो पिकांना मुळांच्या मदतीने भेटत राहतो. तर जेवढी तुमची जमीन सुपीक राहणार, जेवढे तुमच्या जमिनीमध्ये जीवाणू राहणार, तेवढीच तुमची जमीन ही आरोग्यमय राहणार, निरोगी राहणार. म्हणून तर म्हणतो ना, पिकाचे अवशेष पिकामध्ये गाळू नका, सर्वात मोठा मूर्खपणा आहे. पिकाला जाळायचं नाही, पिकाला चांगल्या पद्धतीने गाळून घ्या, त्याचा खत तयार करा, तुमच्या पिकाच्या उत्पन्नामध्ये नक्कीच वाढ होणार आणि खर्चातही उत्तम वाढ होणार. धन्यवाद.